नमस्कार, NEWS 24/7 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सचिन माहोर. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे चित्र जवळपास स्पष्ट झालेलं असलं तरी शपथविधीला जवळपास 5 डिसेंबरचा कालावधी लागणार अशी माहिती समोर आली. जनतेने भरभरून आणि खूप मोठे बहुमत भाजप महायुतीच्या पारड्यात टाकलेलं आहे. एकीकडे विरोधकांनी EVM मशीनच्या विरोधात मोर्चा उघडलेला असून VVPATची मोजणी करण्याची मागणी विरोधक करत आहेत. खाते वाटपावरून रस्सीखेच असल्यामुळे eknathshinde नाराज असल्याच्या बातम्याही मध्यंतरी समाज माध्यमांवर वृत्तवाहिन्यांनी प्रसारित केलेल्या आहेत. या सर्व राजकीय घडामोडींसोबतच थंडीचा कडाकाही राज्यात चांगलाच वाढलेला आहे. पण अशा थंडीच्या कडाक्यातही गावांमध्ये, पारांवर, शहरातील चौका चौकांमध्ये कोणाला कोणते खाते मिळणार, कोण मंत्री होणार अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. jalna जिल्ह्यामध्ये भाजपाचे babanraolonikar, narayankuche आणि santoshdanve हे 3 आमदार आणि शिंदे सेनेचे ajunkhotkar आणि hikmatudhan हे 2 आमदार जनतेने निवडून दिलेले आहेत. आता चर्चा आहे ती यापैकी कोणाला मंत्रिपद मिळणार. प्रत्येक आमदाराचा कार्यकर्ता, समर्थक यावेळी नक्कीच आमचे साहेब मंत्री होतील असा विश्वास व्यक्त करत आहे आणि त्यासाठी अनेक दाखले ते चर्चांच्या माध्यमातून सादर करत आहेत. या संभाव्य मंत्रिपदांमध्ये babanraolonikar, narayankuche, santoshdanve, ajunkhotkar व hikmatudhan ही 5 नावे समोर आलेली आहेत. यापैकी कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल, jalna जिल्ह्याला किती मंत्रिपदे मिळतील, त्यासोबतच jalna जिल्ह्याला स्वतःचा पालकमंत्री मिळण्याची हीच ती योग्य वेळ आलेली, कारण यापूर्वी दुसऱ्या जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी jalna जिल्ह्याची धुरा सांभाळलेली होती. मात्र यावेळी पालकमंत्रीपद जिल्ह्यातील मंत्र्याकडे असेल, त्यामुळे jalna जिल्ह्यात नेमके किती मंत्री बनतील आणि पालकमंत्री कोण राहील याविषयी संपूर्ण आढावा NEWS 24/7 महाराष्ट्राचे मंगेश कारके यांनी घेतलेला आहे. मंगेश, सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये jalna जिल्ह्यामध्ये मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल असं तुम्हाला वाटतं, काय सांगाल आपण याविषयी?
सचिन, आपण जर jalna जिल्ह्याचा एकंदरीत जर अभ्यास केला तर या jalna जिल्ह्यामध्ये एकूण 5 मतदारसंघ येतात. त्यामध्ये परतूर, मंठा, ghansawangi, अंबड, बदनापूर, jalna आणि त्यानंतर bhokardan असे 5 मतदारसंघ येतात. या मतदारसंघामध्ये babanraolonikar हे पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. तर त्यांनी मंत्रिपद, पाणीपुरवठा मंत्रिपद देखील भोगलेलं आहे. तर दुसरीकडे ajunkhotkar यांनी देखील मंत्रिपद हे भोगलेलं आहे. आता राहिला विषय की जे विजयाची त्या ज्यांनी हॅट्रिक केलेली आहे त्यामध्ये बदनापूर अंबड मतदारसंघाचे narayankuche, तर bhokardan मतदारसंघाचे santoshdanve या दोघांनी विजयाची हॅट्रिक केलेली आहे. त्यामुळे आता santoshdanve हे raosahebdanve यांचे चिरंजीव आहेत, तर दुसरीकडे narayankuche हे raosahebdanve यांचे शिष्य आहेत. त्यामुळे आता raosahebdanve कोणाला मदत आणि कोणाचं नाव पुढे करतील हे पाहणं, हे मंत्रिपदासाठी हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे ghansawangi मतदारसंघामध्ये माजी मंत्री राजेश टोपे यांचा पराभव hikmatudhanांनी केलेला आहे. आयत्या वेळी ते शिंदे गटात आल्याने त्यांना उमेदवारी मिळाली होती आणि त्यामुळे त्यांनी जे राजेश टोपे बलाढ्य उमेदवाराला पाडल्यामुळे कदाचित त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं अशी चर्चा आता मतदारसंघात आहे. सचिन.
धन्यवाद मंगेश या सर्व माहितीसाठी. बघूया jalna जिल्ह्यामध्ये कोणाला मंत्रिपद मिळतं आणि jalna जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होतं ते लवकरच हे आता स्पष्ट होणार आहे. अशा ताज्या घडामोडींसाठी आणि नवीन बातम्यांसाठी आपण बघत राहा NEWS 24/7 maharastra. धन्यवाद.